राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये माजी मंत्री व जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी जोरदार राजकीय गणित जुळवण्यास सुरुवात केली आहे. राहुरी तालुक्यातील विविध गावचे अनेक तरुण सातत्याने कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये इन्कमिंग करत आहेत. त्याचबरोबर पाथर्डी तालुक्यालाही अनेक तरुण आता भाजप पक्षाच्या विचाराबरोबर जाण्याचा निर्णय घेऊ लागल्याने पाथर्डी नगर राहुरी तालुक्यातील वातावरण या पक्षप्रवेशामुळे अक्षरशः ढवळून निघाले आहे. तिसगावचे युवा नेते भैया बोरुडे व तिसगावचे माजी उपसरपंच युवा नेतृत्व अमोल गारुडकर या युवा चेहऱ्यांनी शनिवारी 1000 तरुणांसह माजी मंत्री कर्डिले, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, जगदंब प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक खेडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य पुरुषोत्तम आठरे, सरपंच अनिल गीते, वैभव खलाटे, अमित गाडे, किरण गर्जे, गणेश शिदोरे या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केलाय. तिसगाव, मिरी, पांढरीचा पूल, जेऊर, बुऱ्हाणनगरपर्यंत चारचाकी वाहनांची भव्य रॅली काढून मोठे शक्ती प्रदर्शन करत भैया बोरुडे, अमोल गारुडकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. यावेळी करंजी, भोसे, दगडवाडी, सातवड, खांडगाव, जोडमोहज, शिरापूर, करडवाडी, मिरी, खोसपुरी, शिराळ, चिंचोडी, कडगाव, घाटशिरस, देवराई, आठरे, कौडगाव व यास नगर तालुक्यातील देखील तरुणांचा मोठा सहभाग होता. भैया बोरुडे आणि उपसरपंच अमोल गारुडकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने तिसगावमधील राजकीय गणित देखील आता कर्डिलेंच्या दृष्टीने मोठी फायद्याची ठरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पक्षप्रवेश व भव्य चारचाकी रॅलीचे नियोजन आशिष ससाने, अवी शिंदे, राज खान, तुषार कसबे, संकेत भुजबळ, आशिष साळवे, अक्षय जायभाय, अक्षय भुजबळ, युवा नेते विवेक मोरे, रवी सादरे, सोमा वाघ, शुभम बुधवंत, अमोल विघ्ने, बाळू तुजारे, विकास गिरी, शुभम बोर्डे, सागर बोर्डे, आकाश ढाकणे, अमोल महाडिक, वैभव आठरे, सचिन रणसिंग, दीपक खंडागळे, रवी लोंढे, पृथ्वी आव्हाड, शुभम आरगडे, संकेत आव्हाड, शुभम वांढेकर यांच्यासह अनेक तरुणांनी केले होते. गेल्या 2 दिवसांपासून तिसगाव परिसरामध्ये या पक्षप्रवेशाची व भव्य रॅलीची जोरदार चर्चा सुरू आहे.
पुरुषोत्तम आठरे पाटील, माननीय खालेटे साहेब, नगर शहरातून असलेले उपस्थित या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पैलवान अमितजी गाडे, माननीय मयूर भाऊ राऊत, सर्वच माझे तरुण सहकारी.
घ्या तुम्ही जो असेल तो भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये एकमेव भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा आहे का त्याला मालक नाही आहे. तो समाजातील प्रत्येक स्तरातून, प्रत्येक घरातून.
आणि आजचं हे ठिकाण आपण आमच्या निवासस्थानी निवडलंय.
आणि आज खरं म्हणजे नवरात्र उत्सव चालू आहे आणि आमच्या बुऱ्हाणनगरची सगळ्यात मोठी यात्रा आजच्या दिवशी आहे आणि त्या दिवशी खरं म्हणजे हा आनंदाचा दिवस घडतोय, म्हणजे हा कधीच आम्ही विसरू शकत नाही असा दिवस आहे. त्या पक्षात आणि आमच्या परिवारात प्रवेश होतोय असे आमचे सहकारी मित्र आणि आपल्या तालुक्याचं परिसराचं युवकांचं आशास्थान आणि युवा नेतृत्व आदरणीय अक्षय भैया बोरुडे व त्यांच्यासोबत असणारे सर्वच युवक जे आज या कार्यक्रमात आणि या परिवारात सामील होत आहेत, अशा सर्वांचं मी प्रथमतः आदरणीय कर्डिले साहेब, भारतीय जनता पार्टी आणि आमच्या परिवारामध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जे तरुण मुलं आहेत हे आपल्या संग कुठंतरी आपल्या परिवारामध्ये येऊन आपली भविष्याची वाटचाल ही तुमच्या चेहऱ्यावरती आज बघायला मिळते आहे. आज आपल्याला माहिती आहे की
सर्व तरुण मित्र असतील, मला असं वाटतं का त्यांचा एक मनाचा मोठेपणा म्हणावं लागेल. त्यांच्याकडे कुठल्याच प्रकारची तरुण मुलाला आम्ही काही भेटू शकलो नाही, त्यांच्याकडे काही जाऊ शकलो नाही, परंतु ते स्वतःचा मनाचा मोठेपणा घेऊन आमच्या घरी आणि आमच्या कुटुंबामध्ये तुम्ही आपल्याला आमच्याकडे आले, त्याबद्दल आपल्याला सगळ्यालाच मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि विशेष करून जर सांगायचं जर म्हणलं, मी 25 वर्ष विधानसभेचा आमदार होतो, मंत्री होतो, जिल्हा बँकेचा तुमच्या कृपेने चेअरमन म्हणूनच काम करतो, परंतु माझ्या 25 वर्षाच्या जीवनामध्ये भैयाजी मी आपल्याला सांगतो, प्रतीकला मी आपल्याला सांगतो का एवढे मोठ्या संख्येने मला असं वाटतं कधीच तरुण मुलं स्वतःहून मला असं वाटतं आलेलं पाहायला नाही गेलं. परंतु आता एवढ्या मोठ्या संख्येने तरुण मुलं ज्या वेळेला स्वतः माझ्याकडे घरी येतात, भेटतात आणि या भारतीय जनता पार्टीमध्ये तुमच्यावर विश्वास ठेवून प्रवेश करता, ही जर तुम्ही करता तर मला असं वाटतं की आता माझा विधानसभेचा आजच तुमच्या एवढ्या संख्येने विजय झाला असं म्हणायला काय हरकत नाही.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.